आम्हाला इथं भाषण करताना आमचं स्वतःच लागण वाटलं कोणी तर काय म्हणतो माहिती का की आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही आमच्याच काम विसरलो आणि आज तुम्हाला आणा पाण्याचं बोलगारी पायी इथपर्यंत यायला लागले राजकारणी किंवा समाजकारणी म्हणून सगळ्यांच्या आधी माफीला अजून सुरुवात करतो बोलायचे कारण जरी करायचं होतं ते कोणी आम्ही नको कळतो मनोजरावांना म्हणले की राजकारणावर बोलू नका नाव नाही घेत पण त्यांना बोलण्याशिवाय आपलं जाणं पुढे जातच नाही कारण त्यांना बी कळकळ लागली पाहिजे आई दिसताना पास नाही जाणार की ओढत बरोबर आहे का पण आपण रेल्वेच नव्हतं तुमचं स्वागत आहे की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने पाहिल्यांदा आलात तर यापूर्वी निरोधनाचं पुढेपूर्वी जात नव्हतं पण आता असं आलं की बळायचंच काम नाही आता आता तुमच्या गावात येताना मला काय हिंमत नाही आमदार मागा द्यायची बाकी तसं कामोदन बिल पाहिजे कुठे राजू रामदेश म्हणजे मोकळे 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 मोकळ अस माझी काही हिंमत नाही आणि माझ्या नंतर जो बिल असा मतदान येईल तुमच्याकडे त्यांनी रस्त्याचं काय ते प्रोपोजल घेऊन येईल बरोबर पाहिजे नाही तर रस्ता करतो डीपीडीसी मधून अर्धा किलोमीटर झाले तिखट डॉक्स आहे तसेच असं नाही व्हायला पाहिजे कारण त्या खडी मध्ये अवकाम राहत नाही या कामने सजा दिल्यासारखा तो रस्ता आहे मग त्या क्रेशरवाल्यासाठी तो सिमेंटचा रस्ता पाहिजे बरोबर आहे का कारण आता रस्ता डांबरी करून उपयोग नाही ज्या पद्धतीने मानकुरवाडी गावाचा सिमेंटचा रस्ता बनलाय त्याच पद्धतीने तुमच्या चिंचोली माळी दळा मायवंदीचा रस्ता पूर्णपणे सिमेंटच्या झाला तर टिकणारे एकदा पण रस्ता सुरू करणे आणि मागून खडीचं खेसेर ते जे काय वाहन टिप्पर असते ते गेलं की खड्डे कमरे इतके जसे ना तसे पुढचं पाठ मागचं एकदम सपाट अशी परिस्थिती होणार आहे त्यामुळे घटने पक्क घ्यायचं मी दोन बद्दल लिहून देतो कोणत्याच भावी उमेदवाराला तुमचा रस्ता कशातून करायचा याची अजूनही अक्कल नाही का नाही आम्ही विषयात जातच नाही आम्ही त्या विषयावर जातच नाही अक्कल करण्याचंही कारण सांगतो मला आम्ही मुलगाच असले बाल एकदा मतदान झालं की त्यांच्या गाडीचा काच खाली होत नाही नाव घेतलं कुणाचं नाव नाही घेतलं कुणाचं नाही सगळं समजून येते सगळं पब्लिक आहे आज एवढे मोठ्या संख्येने पब्लिक आले ना गावात बैल पालकमंत्री राव बेल सोडले तिथे काम धाम सोडून एवढा पाऊस पडला या भेवड्या पावसात जे नुकसान झाले ते बाजूला सारून रस्त्यासाठी काय आले कारण आमच्या काळात धावाखाने पेशंट आणायला गेलं जर माता मावने डिलिव्हरी असेल ना तर तिथं डिलिव्हरी होईल एवढी वाईट परिस्थिती त्या गावांची आहे आज तुम्हाला आम्हाला माहिती ही हे घेऊन जायला पाहिजे की दादा पालकमंत्री असलेल्या बीडमध्ये चिंचोली दहीपर आणि नाव दिला रस्ता असा आहे की जिथे महिला बरोबर असली तर डिलिव्हरी होईपर्यंत खेळते ही विषय तिथपर्यंत पोहोचला पाहिजे जेणेकरून याच्यामध्ये काहीतरी होईल आता आमच्या म्हणजे आमच्या इथे मत पहिल्या निवडणुकीला त्यांनी नाही समजा सांगितले की आपण मतदान न्यायचं तिथे निवडणुका नसताना अहो आमच्या इतकं येणं आपल्याकडे कुठे गेले येणे आपल्याकडे त्यांनी रस्ता काय ते आचारसंहिता नगर परिषद जिल्हा परिषदचा काय विषय नाही हे चार वर दिवस ठरवायचं आहे दोन हजार मत आहेत हे ठरवणार आहेत झेडपीची जागा आणि पंच समितीची जागा ठेवणार का नाही पाच मेलाचा विषय मतदाराचा विषय हा एक गोष्ट ठरवून जा जे रस्ते के बाद करेगा उसको हे वोट मिलेगा बरोबर घरी कुठेही यायचो मी तुमचा पाहुणा मी तुमचा जातीवाला नाही आता तुमची जात असता तुमचा पाहुणा बरोबर नाही तुमचा पाहुणा हा त्यांचं आता पक्क ठरे ह्याच्यात काही बदल होणार नाही होणार का फुटायचं होणार आज बघा मातो म्हणून लोक का मला पहिलं तुमच्या धाट्यावर आलं की मलाच पहिलं विचारायचं तुझ्याकडे आहे का तुम्ही दिवशी आणल्यासारखं नाही तर तो पण मध्ये यायचं नाही बाहेरच उभं करायचं आमची हिंमत नाही तुमच्या पोजायची आमची भावच नाही पाय ठेवायची त्यामुळे एक पक्क धरवा धरलंय का ठरलंय का ओके धन्यवाद